दामत गावातील ग्रामस्थांनी शिवसेना बाळासाहेब भवन आमदार महेंद्र थोरवे यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नेरळ जिल्हा परिषद गटातील ग्रामपंचायत दामतमधील तौफिक नसे यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपतालुका संघटक सुभाष मिणमिणे, ग्रामपंचायत उपसरपंच किशोर घारे, माजी सरपंच अस्कर खोत, अबिद खोत आदी प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतच्या विकासामध्ये सर्व धर्मियांचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आज पक्षात प्रवेश करत आहात, आपल्याला योग्य तो मान सन्मान दिला जाईल व आपली सर्व कामे पूर्ण केली जातील असा प्रकारचा शब्द दिला. तसेच ममदापूरपासून दामत भडवलकडे जाणारा रस्ता जवळजवळ दीड कोटी रुपये, ममदापूर येथील शंभर वर्ष जुनी शाळा सत्तर लाख रुपये मंजूर करून दिले, त्या शाळेचे काम प्रगतीपथावर आहे. तसेच दामत येथील उर्दू शाळेला एक कोटी रुपयांची मागणी केली गेली, त्यातील पन्नास लाख रुपये मंजूर झाले. पन्नास लाख रुपये लवकरच मंजूर करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.